तिव्हान खुर्दमध्ये गायरान जमिनीवरून मारहाण, तीस वर्ष कसणाऱ्या पहुरकर कुटुंबाचे पीक ट्रॅक्टरने उद्ध्वस्त, जीवावर बेतलेली घटना. शेगाव तालुक्यातील तिव्हान खुर्द या गावाशेजारी असलेल्या गट क्रमांक एकशे एकतीस मधील दोन एकर गायरान जमिनीवरून तिव्हान खुर्दमध्ये अक्षरशः थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. तब्बल एकोणीसशे पंच्याण्णव पासून या जमिनीची कसोशीने मशागत करणारा यशवंत पहुरकर वय सत्तर आणि त्यांच्या पत्नी उषा पहुरकर यांना गावातील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी उघडपणे धमकावत पिकाचे नुकसान केल्याचा धक्कादायक आरोप समोर आला आहे. भूमिहीन असलेल्या या कुटुंबाचे तीन दशकापासून हीच जमीन कसून उदरनिर्वाह भागवला. मात्र गेल्या काही वर्षापासून गावातील काही व्यक्तींनी या कुटुंबाला शेती पेरण्यास विरोध करण्याचा सपाटाच लावला. विरोधकांची पराकाष्ठा तेव्हा झाली जेव्हा त्यांनी यावर्षी पेरलेली सोयाबीनची शेती ट्रॅक्टर लावून अक्षरशः जमीनदोस्त करण्यात आली. इतकेच नव्हे तर विरोध करणाऱ्या पहुरकर दाम्पत्याला मारहाण करून जखमी करण्यात आले. दरम्यान गायरान जमीन नावावर व्हावी म्हणून पहुरकर कुटुंबाने शासन दरबारी प्रचंड कागदोपत्री लढा दिला, मात्र त्यांना आजतागायत न्याय मिळालेला नाही. हे प्रकरण न्यायालयात असतानाच पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा यशवंत पहुरकरांच्या शेतात धाड टाकत हरभऱ्याचे ताजे पीक ट्रॅक्टरने उद्ध्वस्त करण्यात आले. शेतात उभारलेली त्यांची झोपडीसुद्धा पाडण्यात आली. यावेळी यशवंत आणि उषा पहुरकर यांना लाठाकाठ्यांनी मारहाण करत शिवीगाळ करण्यात आली, असा गंभीर आरोप त्या कुटुंबाने केला आहे. या सततच्या छळामुळे त्रस्त झालेल्या पहुरकर कुटुंबाचा आक्रोश माध्यमांद्वारे बाहेर आला. गावातील गुंडगिरी अशीच सुरू राहिली तर त्यांच्या कुटुंबाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही, असा संतापजनक इशारा यशवंत पहुरकर व त्यांचे सुपुत्र विलास पहुरकर यांनी दिला आहे. या प्रकरणाने तिव्हान खुर्द परिसरात व शेगाव तालुक्यात खळबळ उडाली असून आता पोलीस प्रशासन व जिल्हाधिकाऱ्यांकडून तातडीची कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
हां, सांगा काय नाव आहे तुमचं?
माझं नाव यशवंत यादव पौरकर.
बरं, गाव?
तिवान.
गाव.
खालतल्ला.
तुमचं शेतीच्या विषयी तुम्हाला त्रास चालू आहे, तर काय त्रास आहे?
हा त्रास असा साहेब, मला त्रास आहे की भयंकर त्रास आहे.
हां.
दर दरवर्षीच मुळात मिळून राहिले हे.
बरं, हे शेती आहे का ते?
हा, हेच आहे.
काय आहे नेमकं तुम्हाला समस्या काय आहे?
मग काही नाही साहेब, मग पीक नाही मुळात आहे ना.
हां.
आणि मला आनंदानं खाऊ द्या. पंच्याण्णव पासून मी खाऊन राहिलो,
हां.
पेरून राहिलो.
पेरून राहिलो, खाऊन राहिलो.
हां.
आता म्हणजे जास्त दिसून आलं त्याले तर त्रास देऊन राहिलं.
काय दिला तुम्हाला त्रास?
हे मला शर्ट फाडलं, हा
हां.
मारलं, मारझोड केली आम्हाला.
मारलं, मारझोड केली.
वावरात ट्रॅक्टर आणलं, तीन खेप वावर वखरलं, हाताने पेरणी केली आम्ही ना.
हं.
दै दौंडी दिली की बा ट्रॅक्टर नाही पाहिजे, जोडी नाही पाहिजे. मग आम्ही हातानं पेरतो बा साहेब, मग खातो.
हं.
याच्यावर आमचा परपंच चालवतो.
हं.
आम्ही भूमिहीन लोक आहे, आम्हाला याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे.
हं.
आम्हाला दुसरा मार्ग कोणताच नाही.
हं.
आता काय तुमची तक्रार काय आहे, मागणी काय आहे?
शासनानं आम्हाला ही
शासनानं आम्हाला याची काहीतरी आम्हाला द्यावा बा
हं.
शासनानं.
वेळोवेळी शासनाला मदत करून बी शासन आम्हाला काही त्या गोष्टीचं काही देऊन नाही राहिला की बा तुम आमचा
हा.
हं.
अनेक वर्षापासून ताबा आहे, तरी बी शासन आमची कोणती दखल घेत नाही.
सांगा तुमचं पूर्ण नाव.
विलास यशवंत पहुरकर, राहणार तिव्हान खुर्द.
बरं, काय तुमच्यावर तुमच्या आईवडिलांवर अन्याय होत आहे?
हो, न पंच्याण्णव सालापासून भावानी शेत अ, अतिक्रमण केलेली आहे गायरान शेती, आणि काही गावातील लोक बेकायदेशीररित्या आम्हाला ती अतिक्रमणची जमीन खाऊ देत नाही. आम्ही भूमिहीन आहोत. आम्ही वेळोवेळी शासनाकडे तो पाठपुरावा केला, पण शासनाने कोण्याही प्रकारे आमचा ताबा मंजूर करून नाही राहिलं. आणि पोलीस स्टेशनला जातो तर ते पोलीसवाले कंप्लेंट घेत नाही, तुम्ही अवैध लोक आहे लोक आहे म्हणतात. पहिल्या वेळेस सोयाबीन मोडलं, ऐन सोयाबीन काढायच्या वेळेस आलं आणि त्याने मोडून टाकलं. आताही हरा हरभरा पेरला आलं, थोडं क- चांगला निघला वर आणि ते लोकांनी मोडून टाकला. आणि आम्ही अशा संदर्भात पोलीस अ, स्टेशनमध्ये बाबाला आई बाबाला मारझोड केली म्हणून कंप्लेंट घेऊन गेलो, तर पोलीसवाले म्हणत की तुमचं काय आहे, तिथं काहीच नाही आहे, तुम्ही कशाला ताबा करू राहिले. अशा संबंधित आम्हाला शासनानं काहीतरी त्या जमीनचा अ, एक पुरावा म्हणून द्या देण्यात द्यावा, अन्यथा आमच्या आईबाबाची याच्यामध्ये आत्मदहनाचा इशारा आईबाबा आणि माझ्याकडून मी देण्यात देतो.
हे जमीन तुमच्या ताब्यात आहे काय?
हो, ताब्यात आहे.
बरं, मग हे जमीन आहे कोणाच्या मालकीची?
ही शासनाची गायरान जमीन आहे आणि आम्ही भूमी नसल्यामुळे आम्ही ही पंच्याण्णवपासून अतिक्रमण करून खातो.
हं.
पण आता लोकांनी पेरली आणि एकदम काही सोंगण्याच्या याच्या त्या टायमात आली की लोक गैरकायदेशीर लोक येतात आणि ते म्हणून टाकतात.
मग तुमची पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
पोलीस प्रशासनाले आमच्यावर जे मारझोड होते, अतिक्रमण धारकाचं जे मारझोड होते त्याच्या संबंधित काही तक्रार घेऊन गेले ते घेत नाहीत.
हं.
ते म्हणतात की तुमच्या मालकीचं दाखवा काही, आणि मालकीचं दाखवतात. आता आम्ही अतिक्रमण धारक आहोत, आम्ही शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, पण शासन त्या गोष्टीत दखल घेत नाही. शासनाचं तहसील ठिकाणी गेलो की ते म्हणतात की तुमचं असं काही नावानं होत नाही, असं काही गव्हर्नमेंटचे जी आर नाहीत म्हणतात. मग आम्ही गरीब लोकांनी, आम्ही बौद्ध समाजाचे असून आमच्यावर हा अन्याय इतर जातीकडून होत आहे.
कुणाला मारहाण झाली, काय झालं नेमकं?
आईबाबाला आता दो दोन तीन दिवसा अगोदर हरव्या काही ते गवत काळी निंदत असताना गैरकायदेशीर लोक आले, त्यांनी मारझोड केली, इथं खोपडी बांधलेली होती, ती खोपडी मोडली आणि त्याले लाथाबुक्क्यांनी दगडांनी याने त्यांनी मारहाण केली.
शनिवारी शनिवारी.
त्या संदर्भात रिपोर्ट घेऊन शेगावला गेलो, तिथं मेडिकल झालं. मेडिकल झाल्यानंतर बी तक्रार दाखल झाली नाही आणि साधारणपणे काहीतरी ते काय केलं त्यानं काही माहीत नाही, अजून काही त्या लोकांवर गुन्हे दाखल नाहीत. ते वेळोवेळी आम्हाला धमक्या देऊनच राहिले, तुम्ही प- परतच्या शेतात जाल तर तुम्हाला जाळून टाकू, असं करू तसं करू.
त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे असं तुम्हाला वाटते?
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. शासनानं आमची दखल घेऊन आम्हाला त्या जमीनच्या बद्दल काहीतरी द्यायला पाहिजे, मालकी हक्क देण्यात यावा आम्हाला, अशी आमची एवढी अपेक्षा आहे. अन्यथा आम्ही या जमीन ठिकाणी आत्मदहन करण्याचा इशारा देतो.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.